आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी अमर चव्हाण, खुनेश्वर. आज आमच्या गावामध्ये खुनेश्वर येथे आदरणीय आमदार यशवंत तात्या माने यांच्या प्रयत्नाने, आदरणीय आमदार राजनजी मालक यांच्या आशीर्वादाने, आदरणीय भावी आमदार विक्रांतराजे बाळराजे पाटील यांच्या मदतीने आज आमच्या खुनेश्वर बांबेवाडी या रस्त्याकरता रुपये 2 कोटीचा निधी मिळालेला आहे. त्या कामाचा आज भूमिपूजन शुभारंभ केलेला आहे. खुनेश्वर ते बांबेवाडी 7 किलोमीटरचं काम या निधीतून होत आहे आणि इतर खुनेश्वर हिंगणी या कामासाठी पण आदरणीय आमदार यशवंत तात्या माने यांच्याकडून 5 कोटीचा निधी मिळालेला आहे. तसेच खुनेश्वर शिरापूर या रस्त्याकरता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून कॉन्क्रीट रस्त्याकरता निधी मिळालेला आहे.
हा रस्ता खराब किती दिवसापासून होता आणि आपण सुरुवातीला कोणाकडे गेला आणि नेमकी ही समस्या आपली कशी मार्गी लागली?
मागील 20 वर्षापासून खुनेश्वर ते बांबेवाडी हा रस्ता अशाच प्रकारे खराब रस्ता होता. या रस्त्यावरून लोकांना जाता येता येत नव्हतं. शेतकऱ्यांच्या शेतात जायचं, भाजीपाला करता जायचं शेतात म्हटलं तरी सुद्धा जायची व्यवस्था नव्हती. हा मोहोळ तालुक्याला जाणारा सगळ्यात जवळचा रस्ता आहे. हा रस्ता 20 वर्षापासून प्रलंबित होता. आदरणीय आमदार यशवंत तात्या माने यांच्या प्रयत्नातून आणि बाळराजे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता आम्हाला त्यांनी दिलेला आहे.
सोलापूर जिल्ह्यात मोहोळ असा एकमेव तालुका आहे की तब्बल 2,500 कोटीचा निधी या मतदारसंघात आलेला आहे. काय सांगाल आपण आणि खरंच आमदार यशवंत माने हा कामाचा माणूस आहे का?
आदरणीय आमदार राजनजी मालक यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यसम्राट आमदार यशवंत तात्या माने यांनी चालू 5 वर्षामध्ये आत्तापर्यंत कुठल्याही आमदारांनी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणला नव्हता. हजारो कोटीचा निधी यशवंत तात्या माने यांनी आणला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेलाही कार्यसम्राट आमदार यशवंत तात्या माने यांनाच लोकांनी निवडून द्यावं असे मी खुनेश्वर ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो आणि आदरणीय आमदार यशवंत तात्या माने हेच निवडून येतील इतका विश्वास व्यक्त करतो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.